Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. गावगुंडांचा यात्रेकरांना त्रास होतोय, त्यामुळे निषेध म्हणून कोपरगाव शहरामधील शिवयात्रा संध्याकाळी 5 वाजेपर्यंत बंद ठेवण्यात आली आहे. यापुढे जर असाच त्रास झाला तर शिवयात्रा बंद करू. पुढील वर्षी देखील शिवयात्रा भरवायची की नाही याचा विचार करू, असे शिवयात्रा कमिटीचे खजिनदार सोमनाथ लोहकरे यांनी म्हटलंय.
आज हे जत्रा आज आपण का बरं बंद करून ठेवली?
त्याचं कारण असं आहे की आपण जी शिवरात्र भरितो तर त्या शिवरात्रीमध्ये एक आता चालू वर्षी आम्हाला खूप तकलीफ झाली. हे जे दारू पिणारे वगैरे लोकांनी स्टॉलवाल्यांना मारणं वगैरे ह्या प्रकार जास्त वाढला. प्रशासनाला आम्ही ज्या खूप वेळेस फोन करतो तरी पण त्याची दखल घेतली जात नाही. त्यांना फोन करून एक एक तास झाला तरी कोणी येत नाही. त्याच्यामुळं जे आरोपी आहे किंवा जे सदर तकलीफ देणारे माणसं आहे ते सरळ बोलतात की बाबा पोलीस प्रशासन आम्हाला परत आणून सोडून देईल इथं. आणि त्याच्या बदल्यात आम्ही आत्ता प्रशासनाला अर्ज देऊन आणि ही यात्रा 5 वाजेपर्यंत आज बंद ठेवली. आणि याच्या पुढं बी आम्ही शिवरात्र भरवायची की नाही याचा विचार करू बा, कमिटीचा निर्णय करून आम्ही.
स्वप्नील कोपरे, C 24 तास, कोपरगाव.